ऑल इंडिया फूड डिपार्टमेंटचे अधिकारी असल्याचे सांगत हॉटेल व्यावसायिकाकडून पाच हजार रुपयाची खंडणी मागितल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये एका महिलेचा समावेश आहे. मधुकर हिंदूराव कांबळे वय अठ्ठावन्न, राहणार भारतमाता सोसायटी, अन्वेष सुरेश देशमुख वय सदतीस, राहणार भिवशी, तालुका चिक्कोडी, संगीता राजेंद्र कांबळे वय बेचाळीस, राहणार कोरोची, महादेव विनू कुरणे वय अठ्ठेचाळीस, राहणार जवाहरनगर असे अटक केलेल्यांची नावे आहेत. तर दत्तात्रय नाखील हा फरारी आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली. याबाबतची फिर्याद नवीन सुधाकर शेट्टी वय पंचेचाळीस, राहणार कबनूर यांनी दिली आहे. कोल्हापूर रोड कबनूरमध्ये दुर्गांबा हे हॉटेल आहे. या ठिकाणी गुरुवारी नऊ मे सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी मधुकर, अन्वेष, संगीता, महादेव आणि दत्तात्रय हे आले. आपण All India anti corruption parliament कमिटीचे अधिकारी आहोत, त्यामुळे हॉटेलमधील खाद्यपदार्थाची तपासणी करतो आणि तुमच्यावर कारवाई करतो असे मालक नवीन यांना सांगितले. तसेच दहा हजार रुपये देण्याची मागणी केली आणि प्रत्येक महिन्याला पंधरा हजार रुपये द्यावे लागतील, अन्यथा हॉटेलवर कारवाई केली जाईल अशी धमकी देऊन पाच हजार रुपयांची खंडणी मागितली. आणि संशयित आरोपींनी All India anti corruption parliament committee Bharat सरकार असे लिहिलेली पाच हजार रुपयांची पावती दिली. नवीन यांनी या संदर्भात अन्न भेसळ विभागाशी संपर्क साधून खातरजमा केली असता असे कोणतेही पथक नसल्याचे त्यांनी सांगितल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी वरील चौघांना अटक केली असून एक जण फरारी आहे. न्यायालयाने चौघांना चौदा मे पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कासीद, पोलीस नाईक नाथा गळवे, पोलीस नाईक उदय पाटील, सुकुमार बरगाले, विजय माळवदे, सतीश कुंभार, सुनील बाईत, अरविंद माने, प्रवीण कांबळे आदींच्या पथकाने केली. या चौघांकडून पोलिसांनी टाटा इंडिगो क्रमांक M H zero nine C M चौऱ्याण्णव शहाऐंशी ही ऐंशी हजाराची चारचाकी जप्त केली आहे. अशी कोणाची फसवणूक झाली असल्यास त्यांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक खानापुरे यांनी केली आहे.